सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी नवनवीन युक्त्या शोधत असल्याने सतर्क राहणं गरजेचं आहे. विशेषतः एकटे राहणारे ज्येष्ठ नागरिकांना सायबर गुन्ह्यांची जाणीव करून देण्यासाठी कोपरी पोलिसांनी जनजागृती मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत पोलिसांनी ज्येष्ठ नागरिकांच्या घरी भेटी देत त्यांना सायबर फसवणुकीपासून बचाव करण्याबाबत माहिती दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांचा सायबर सुरक्षेकडे कल वाढवण्याचा प्रयत्न सोशल मीडियाचा प्रभाव वाढल्यामुळे ज्येष्ठ नागरिकही इंटरनेटचा वापर करत आहे. मात्र, त्यांच्या उत्सुकतेचा गैरफायदा घेत सायबर गुन्हेगार भावनिक खेळ खेळून त्यांची फसवणूक करतात आहे. अनोळखी फोन कॉल्स, लॉटरीच्या बनावट ऑफर, लाईट बिल, बँक खात्यांची माहिती विचारणारे मेसेजेस यांपासून सावध राहण्याच्या सूचना पोलिसांनी दिल्या आहे. ठाणे police आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जात आहे. पोलिसांनी मोबाईलला मजबूत पासवर्ड ठेवणे, ईमेल आणि सोशल मीडियाचा सुज्ञपणे वापर करणे, सार्वजनिक वायफाय टाळणे, क्यूआर कोड स्कॅन करताना खबरदारी घेणे यांसारख्या अनेक उपाययोजनांची माहिती या ठिकाणी दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.